नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे नाळ विठ्ठला, जीव झाला कासावीस मार्ग दाव विठ्ठला, मार्ग दाव विठ्ठला. याच ओळींची आठवण मला काल आली, जेव्हा मी आदरणीय खंडेराव जगदाळे सर यांनी महाराष्ट्राचे लाडके व कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांची तुळशी माळ घालून स्वागत केले व त्यांची भेट घेतली. मित्रांनो, आपण सर्व जाणताच की आठ व नऊ जुलै रोजी शाळाबंद आंदोलनामुळे गिरीशजी महाजन सर यांनी अठरा जुलै रोजी तुमच्या खात्यात तुमचा पगार जमा राहील असे आश्वासन दिले होते, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता अजूनही काही झाल्याचे चित्र काही दिसत नाही. एकीकडे दोन्हीही सभागृहात नऊशे सत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याचं चित्र जरी दिसत असलं, परंतु त्या बाबतीत अजून कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय किंवा आदेश हा बाहेर आलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील हजारो शिक्षकांचा जीव हा टांगणीला लागलेला असल्याचे चित्र दिसून येत आहे. कारण निधी जरी मंजूर झालेला असला तरी काही प्रश्न हे गुलदस्त्यात की सरकारी अधिकाऱ्यांच्या लालफितीत फसणार आहेत हेच काही माहीत नाही. कारण शासन निर्णय हा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार एक जून दोन हजार चोवीसपासून वाढीव टप्पा अनुदान मिळावे असाच होता व त्यासाठी कुठल्याही प्रकारची तपासणी करण्यात येऊ नये असे शासन निर्णयात नमूद होते. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय कायम राहतो की पुन्हा नवीन नियम येऊन मागच्या नियमात बदल होतो हे अजूनही काही सांगता येत नाही. फक्त निधीची तरतूद झालेली असली तरी मागील शासन निर्णयानुसार मागच्या चौदा महिन्याचे वेतन मिळेल की नाही मिळेल यावर महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे लक्ष लागून आहे. सोबतच जीव तुटतो तो त्रुटीतील शिक्षक बांधवांसाठी, कारण त्यांचे तर दोन टप्पे हे थकीत आहेत. त्यांना मागील दोन्ही टप्पे मागच्या शासन निर्णयानुसार मिळणार की नाही हेही अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही. लवकरात लवकर शासन निर्णय यावा व सर्व काही क्लिअर व्हावे अशीच रास्त अपेक्षा महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांची झालेली आहे आणि शासन निर्णयासाठी सर्वांचाच जीव कासावीस झालेला आहे आणि त्यासाठी शासनाने आम्हाला मार्ग दाखवावा अशी अपेक्षा महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक बांधव करत आहेत. धन्यवाद.